का केली, कशासाठी करू राहिले, या अगोदर त्यांनी त्यांच्या भाषणांमधून बऱ्याच गावांमध्ये सांगितलं. तुम्हाला मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, संदेश कारले सारखा माणूस आपल्या या भागाला लाभलेला आहे, आपल्याला सर्वांना माहित आहे. जरी संदेश कारले आपल्या इकडे जिल्हा परिषद गटाचे सदस्य जरी नसले तरी या भागामध्ये प्रत्येक गावातला माणूस संदेश कारलेंना ओळखतो. त्याचं कारण आहे संदेश कारलेंचं काम. गावागावामध्ये प्रत्येक कुटुंबातील काही ना काही छोटी मोठी समस्या आपण या अगोदर कारले साहेबांपर्यंत घेऊन गेलेलो. कारले साहेबांनी ती समस्या सोडवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न केलेले आहेत आणि असा माणूस आपल्या भागाला या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून नेतृत्व करीत आहे. त्यांचं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला आज सक्षमरित्या पूर्ण पुढे न्यायचं आहे. आपल्या गावातून जास्तीत जास्त मताधिक्य कारले साहेबांना कसं मिळेल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. काय असतं, या अगोदर दोन वेळा आपल्या भागाचं नेतृत्व या ठिकाणी आपण करू इच्छित होतो, परंतु त्यावेळेस छोट्या मोठ्या चुका झाल्या. थोड्या थोड्या चुकावर आपले माणसं त्या ठिकाणी विधानसभेत जाता जाता राहिले, परंतु यावेळेस ती चूक आपल्याला करायची नाही. आपण सर्वांनी एक शिक्की एक मतानी संदेश कारलेंचं या ठिकाणी काम केलं पाहिजे. मी या ठिकाणी आपल्या सर्व हिंगणगाव ग्रामस्थांना, सर्व सुज्ञ मतदारांना विनंती करतो, संदेश कारले यांचा अनुक्रमांक नंबर आठ आहे. त्यांचं चिन्ह प्रेशर कुकर आहे. प्रेशर कुकर समोरील बटन दाबून बहुसंख्य मतांनी संदेश कारलेंना निवडून द्या आणि आपल्या भागाच्या विकासासाठी त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांच्या पाठीमागे उभा राहू असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. यानंतर डॉक्टर.
त्या तरुणाची ती उमेदवारी आहे. सामान्य तरुणांना चांगल्या दिशेला नेणाऱ्या ह्या एका तरुणाची ती उमेदवारी आहे. सर्वसामान्यांचे जे अत्यंत सामान्य असे प्रश्न असतात, सामान्य प्रश्न हा अगदी डीपी पासून सुरू होतो आणि अगदी कर्जमाफीपर्यंत तो संपतो. अशा ह्या उमेदवाराची ही लढाई आहे आणि अशा एका स्वाभिमानी व्यक्तीच्या मागं जे स्वाभिमानी तरुण, जो स्वाभिमानी समाज उभा आहे, यांची नैतिक जबाबदारी आहे की अशा व्यक्तीला आपण ताकद देणं. आपल्या सगळ्यांची ही अस्तित्वाची लढाई आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी अत्यंत कळकळीने नम्रतापूर्वक विनंती करतो की आपल्या सर्वांचा स्वाभिमान जर आपल्याला जपायचा असेल तर आपण संदेश कारलेंच्या पाठीमागे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. संदेश कारलेंना आपण सर्वांनी प्रचंड बहुमतांनी विजयी करा असंच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या प्रश्नासाठी जी चळवळ उभी केली ती आज काही अठरा वर्ष चालू आहे. तर मग माझी सगळ्यांना विनंती आहे, त्या परिसरातल्या सगळ्यांना विनंती आहे, आपला माणूस आपल्यासाठी. प्रकाशने सांगितलं तसं दोन वेळा यशस्वी प्रयत्न झाला, पण आता तिसऱ्या वेळेस जर आपण सगळे एकमुखाने बरोबर राहिलो, इथं कदाचित बऱ्याच पुढाऱ्यांना येण्याची अडचण असेल, कशा बऱ्याच जणांना फोन झाले असतील, दमदाट्या झाल्या असतील, ही परिस्थिती निर्माण झाली. आणि आपला तालुका जर कोणाला दहशतमुक्त तणावमुक्त करायचा असेल तर संदेश कारले उमेदवारी आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, का प्रत्येकाला फोन केला का तो म्हणतो बरोबर आहे पण मला काही पुढे आणू नका. आणि आपल्या तालुक्यात आपल्यालाच जर अडचण येत असेल, आपल्या गावात आपल्याला अडचण येत असेल, तर तुम्ही गावचं नेतृत्व करत असताना तुम्ही लोकांना काय संरक्षण देणार आहे? आणि मग माझी सगळ्यांना विनंती आहे का ही दहशत जर झुगारायची असेल, कारण पाच वर्षापूर्वी आपणच सगळ्यांनी त्यांना मदत केली आणि असं माहीत नव्हतं इतकं कृतज्ञ माणसं असतील. निमगाव वाघेमध्ये काय काय भाषण केलं तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. अशा पद्धतीने भाषण करून, अशा पद्धतीने लोकांना दडपण आणून जर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुम्हाला ते लक लागवे, पण नगर तालुक्यात अशा पद्धतीचे राजकारण कधी होणार नाही. अशा पद्धतीची दडपशाही कोणीही मान्य करणार नाही, किंबहुना ती झुगारणारच आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, येत्या वीस तारखेला संदेश तुकाराम कारले त्यांचं चिन्ह आहे प्रेशर कुकर, अनुक्रमांक नंबर आहे आठ, त्याच्या पुढचं बटन म्हणून आपण सर्वांनी त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आणि हे करत.
आम्ही कार्यकर्ते म्हणून कामं केली. जिल्हा परिषदेला मात्र दोन वेळा आणि पंचायत समितीला एक वेळा संधी मिळाली, सभापतीही झालो, पण सर्वसामान्य माणसांकरता काम करण्याचा प्रयत्न केला. मग आमदारकीची उमेदवारी करत असताना मागच्या राजकीय आयुष्यामध्ये मी काय केलं याचं एक उत्कृष्ट मॉडेल मी आपल्या सगळ्याच्या हातामध्ये आता पॉम्पलेट दिलं. मग प्राथमिक शाळा जर असेल तर ती कशी लोकसहभागातून अगदी किल्ल्यासारखी बांधली, चांगली रंगरंगोटी केलेली सुंदर प्राथमिक शाळा जर बांधली तर त्या ठिकाणी मुलाला आनंददायी शिक्षण मिळू शकतं आणि त्या आनंददायी शिक्षणामधून <clears throat> ते मुलं शिकू शकतात. दोन नंबरचं जे त्या ठिकाणी चिचोंडी पाटील गावातील पाणी पुरवठा योजनेला अत्याधुनिकरित्या सोलर सिस्टीम बसवली. वीज बिलामध्ये सात हजार रुपये लाईट बिल यायचं पहिलं, आठ तास वीज असायची, आता शेकड्यामध्ये लाईट बिल येतं आणि तिसऱ्या दिवशी पाणी येतं, पहिलं बारा दिवसाला पाणी यायचं. साठा बांधाऱ्याचे फोटो आहेत, असा दर्जेदार साठा बांधारे केले की तेरा जानेवारी दोन हजार तेवीसचा तो फोटो आहे, ड्रोनची शूटिंग करून काढून ठेवला. आरोग्य केंद्राच्या इमारती अतिशय सुंदर बांधल्या की जे आपला बंगला सुद्धा नसेल, घर नसेल, अशा सुंदर इमारती बांधल्या. पथदिव्यांचे दोन फोटो लावले, चिचोंडी पाटील आणि दरेवाडी. आज काम करून चार वर्ष झाली, चार वर्षामध्ये एक सुद्धा लाईट बंद नाही पडला. किती? एक सुद्धा लाईट बंद नाही पडला. काहीतरी दर्जा आहे म्हणून एक काय उगाचच आहे.
गुडघ्याचे शिबिर, I S O शाळा आणि पंचायत समिती सभापती असताना पद्मश्री पोपटराव पवार महापौर यांच्या हस्ते उषा कंपनीचं सायकल आणि हरकुल उषा कंपनीचं मशीन हरकुलस कंपनीच्या सायकली घेऊन आपण वाटलं. म्हणजे दर्जेदार शिक्षण हे सगळ्याच्या बाबतीत कुठेही कामाला येणार. अगदी भोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं ज्यावेळेला मी अध्यक्ष झालो त्यावेळेला पंचावन्न लाख रुपये थकबाकी ती असताना मला यांनी अध्यक्ष केलं आणि नऊ वर्ष अध्यक्ष राहिल्यानंतर त्या योजनेकडे एक कोटी पंधरा लाख रुपयाचा नफा होता. पाणी योजनेत नफा असणारी पाणी योजना महाराष्ट्रात नाही तर देशात एकमेव पाणी योजना होती, तर जिच्याकडे एक कोटी पंधरा लाख रुपयाच्या ठेवी आहे. पंधरा रुपयाला एक हजार लिटर पाणी आपण लोकांना त्या ग्रामपंचायतीत देतो. पंधरा रुपये एक हजार लिटर पाणी. मी इथं आलो तर मला आता लगेच बिसलरीची बाटली आणून दिली. आपल्याकडे माठात बी पाणी आहे, ग्लासमध्ये पाणी, ते द्यायला पाहिजे होतं, पण नाही, मला बिसलरी दिली. का दिली? तर मला बिसलरीने त्रास होणार नाही. पण आपल्या घरी आपण काय करतो, जे पाणी माठातलं असेल तेच पितो, घरचे बी तेच पाणी पितात. अशुद्ध पाणी पिल्याने किती त्रास होतो. इथं बुरा नगर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं पाणी येतं, त्या योजनेकरता पण आम्ही खूप आतबतो. रामदासजी असेल, डॉक्टर दिलीप पवार असतील, आपले सगळे सहकारी असतील, ती योजना मात्र आपण सक्षमपणे चालवतो, पण पंधरा दिवसातून महिन्यातून पाणी येतं, एक मेळ बसत नाही. मग आज मला उमेदवारी का करायची? सगळ्या माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवायचा, पिण्याचं शुद्ध पाणी त्यांना द्यायचं, सुंदर शाळा करायच्या, सुंदर रस्ते करायचे, सुंदर स्ट्रीट लाईट करायच्या आणि दर्जायुक्त कामं असणारे सगळे सरकारी कामं करायचे. नाही तर सरकारी काम म्हणलं का नुसतं पैसे खायचे. <clears throat> जी सोलर सिस्टीम आपण चिचोंडी पाटीलला केली, किर्लोस्कर सारख्या नामांकित कंपनीकडून तिचं डिझाईन केलं आणि किर्लोस्कर कधीच इकडं स्थानिक स्वराज्य संस्थेत टेंडर भरत नाही, परंतु होऊन त्यांना एक एजंट करून त्यांना ते काम करायला लावलं. आणि ती संकल्पना जर शेतकऱ्यांच्या आपण शेतावर बोरवर जर दिली तर शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करू शकतो, अशा प्रकारचा प्रयोग आपण त्यावेळेला केला आणि तो जर सक्सेस झाला तर एकाही शेतकऱ्यांना रातचं दार धरायला जावं लागणार नाही. आता इकडे आपल्या नद्या उकरले म्हणून पाणी आपल्याकडे <clears throat> बारा महिने जवळजवळ टिकायला लागलं, बरेच दिवस पाणी टिकतं, नाही तर पहिलं पाच सात महिने टिकायचं, चार पाच महिने पाणी नसायचं, परंतु दिवसा वीज मिळण्याच्या दृष्टीने ते मॉडेल उपलब्ध आहे. मला ते करायचं म्हणून मला आमदार व्हायचं, बाकी काहीच नाही. आता आमदार झालो म्हणजे मला पद मिळणार आहे, तुम्हाला त्याचा फायदा नाही. मी काय केलं आणि काय करणार हे विजन तुमच्या पुढे घेऊन आलोय. आपण कधी प्रश्न विचारला का उमेदवाराला, बाबा तू काय केलं आणि काय करणार आहे, हे विचारतच नाही. आपण त्याला निवडून देतो पण ते काय करणार आहे कधी विचारत नाही. आपण आपण एखाद्या पक्षाचे बांधील असतो, एखाद्या नेत्याचे बांधील असतो, त्यांचा तो उमेदवार आहे म्हणून त्याला आपण मतं देऊन टाकतो. मतदानाला गेल्यावर नुसती रेष ओढली, बटन दाबलं का त्या तिसऱ्या पाचव्या सेकंदाला बीप आवाज येतो, आपलं मतदान तिथं <clears throat> बंद होतं. परंतु दिलेल्या मतदानाचा सगळा पाच वर्षाचा आपला अधिकार त्या उमेदवाराला जातो. मग तो उमेदवार त्या पात्रतेचा आहे का? त्याच्या मनामध्ये तुम्हाला आम्हाला येणाऱ्या सर्वसामान्य अडचणी समजतात का? तो ते सोडवणार आहे का? हा विचार कोणीच करीत नाही. केलाय कधी आजपर्यंत? मी तो विचार केला म्हणून मला आमदार व्हायचं. आणि आपल्याला एक संधी चांगली प्राप्त झालेली. अपक्ष म्हणून आलोय. अपक्ष म्हणून उभं राहत असताना आज विजयाच्या उंबरठ्यावर आपण आलो. आता येताना एक सरपंच आम्हाला शेकवस्तीवर थांबले असताना भेटले. ते म्हणले, तुमच्या नावाची आमच्याकडे खूप चर्चा आहे, तुमचं काम चांगलं, राजकारणी लोकांना कोणीच तोंडावर वाईट म्हणत नाही, पण पुढे गेल्यावर शिव्या देतात. <coughs> तुमच्या बाबतीत तसं नाही. तुम्ही पुढे जरी गेले तर तुमच्याविषयी आपुलकी वाटते, आपलेपणा वाटतो आणि ते वाटण्यासाठीच मी आजपर्यंत माझं राजकीय आयुष्य खर्च केलं. राजकारण करत असताना एकही रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही आणि पुढच्या काळात मी करणार नाही, हे मी तुमच्या सगळ्याला साक्षी ठेवून या ठिकाणी सांगतो. हे काम करणारं असं बोलणारे उमेदवार पाहिजेत, त्याच्यावर कधीच ती निवडणूक जात नाही. निवडणूक याची टीका कर, त्याची टीका कर, याला हे म्हण, त्याला ते म्हण. मला काही म्हणलं तर मी त्यांना उत्तर दिलं नाही. काय उत्तर द्यायचं, मला काय करायचं हे सांगून लोकांच्या पुढे जायचं आणि मतं मागायची. आता जेवढे इथं आले असतील ग्रामस्थ हिंगणगाव पंचक्रोशीतले, कमी असतील संख्येने, पण तुम्ही लक्ष द्या, <clears throat> पन्नास शंभर मतं ऍड करा. आता जर चांगल्या माणसाला निवडून दिलं तर आपलं भविष्य सुरक्षित राहणार, चांगला काळ येणार. जर चुकीच्या माणसाच्या हातामध्ये ही उमेदवारीचं म्हणजे आमदारकीची माळ पडली तर आपलं भवितव्य खराब होऊन जाणार आहे. विकासाच्या गंगा तर लांबच राहील. त्यामुळं सपात्री दान गेलं पाहिजे, सत्पात्री दान गेलं पाहिजे. मतदान हे पवित्र आहे. तुमचं पवित्र मत तुम्ही हा अनुक्रम नंबर आठ आणि कुकरच्या चिन्हापुढे जर दिलं तर त्याची किंमत किंवा त्याची जाणीव सदैव मी ठेवून तुमचा जो विश्वास माझ्यावर आहे त्यासाठी सदैव पात्र आहे हे या ठिकाणी सांगतो. आपलं चिन्ह काय? आठ दिवसापासून प्रचार करतोय. प्रचार करत असताना समोरून जनतेमध्ये एक उत्स्फूर्त स्वागताची तयारी, जनता होऊन बाहेर येते. एक चांगला काम करणारा माणूस उमेदवार मिळाला, आपल्याला एक सक्षम पर्याय मिळाला आहे, ही जनतेची भावना झाली आणि जनता त्यामुळे एक समोर येते. प्रत्येक ठिकाणी माता भगिनी रांगोळी काढतात, काही ठिकाणी औक्षण करतात, फटाकडे वाजून स्वागत केलं जातं. प्रत्येक गावागावामध्ये एक उत्साह जनतेमध्ये निघून आलेला आहे आणि ह्या उत्साहामुळे शंभर टक्के आपण विजय होणार. लोकांच्या पुढे जाताना मी आतापर्यंत काय काम केलं हे पुढे नेलंय आणि मी पुढच्या काळात काय करणार हे पण लोकांना दाखवतोय. एकही उमेदवार हे विजन घेऊन लोकांपुढे येत नाही आणि लोकांची ती भावना झाली का यांना मतदान केल्यानंतर आपल्याला काहीतरी चांगलं काम हा माणूस करू शकतो, हा विश्वास लोकांच्या मध्ये तयार झालाय. नगर तालुका असेल, पारनेर तालुका असेल, पारनेर तालुक्यामधले बी पन्नास ते साठ गावामध्ये मी दौरा केला. नगर तालुक्या इतकाच प्रतिसाद पारनेर तालुक्यात मिळतो. त्यांचं म्हणणं आहे की एक चांगला उमेदवार तुमच्या निमित्ताने आम्हाला मिळालेला आहे, एक पर्याय आम्हाला मिळाला आहे, आम्ही या पर्यायाला स्वीकारणार आणि शंभर टक्के संदेश कारलेच्या कुकरला मतदान करणार, अशा प्रकारचा विश्वास केला. काही ठिकाणी लोकांनी मला मिठाई भरवली का आजच तुम्ही विजयी झाले, परंतु हुरळून न जाता सर्व सहकारी प्रयत्नाची पराकाष्ठा करून मतदानाची टक्केवारी वाढवणार, जास्त मताने बहुमताने विजयी होणार, हा विश्वास मी लोकांमध्ये गेल्यामुळे माझ्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि शंभर टक्के विजयाची खात्री मला या प्रचाराच्या दरम्यान लोकांच्या प्रतिसादावरून आलेली आहे. एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या नगर जिल्ह्याचे सुपुत्र पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे सर्वपक्षीय अमुक उमेदवार आणि मी जसे नमस्कार तसे राजकारण ही.
संकल्पना राबवून काम करणारे एकमेव आश्वासक चेहरा श्री संदेश तुकाराम कारले हे आपल्या गावामध्ये आलेले आहे. तर येत्या वीस तारखेला त्यांच्या प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटनाला आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती. शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणारे संदेश कारले, बारा छावण्या सुरू करायच्या आंदोलन करण्यासाठी संदेश कारले, कांद्याचे भाव पडले आंदोलन करायला संदेश कारले, दुधाचे भाव गडगडले आंदोलन करायला संदेश कारले. आणि मग आता मतदान करायची वेळ आहे, आता मतदानासाठी सुद्धा संदेश कारले. या पारनेर नगर मतदारसंघाला नवी दिशा देणारा एकमेव आश्वासक चेहरा संदेश तुकाराम कारले. म्हणून येत्या वीस तारखेला सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, आपण सजगपणे जागरूकपणे आपलं पवित्र मत देताना श्री संदेश तुकाराम कारले यांच्यासारख्या सर्वसामान्य चेहऱ्याला आपलं मत देऊन आपली सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी द्यायची आहे. कुठल्याही भूलथापांना आमिषांना बळी न पडता आपल्या हक्काचा माणूस, दिलेला शब्द पाळणारा माणूस, सोजवळ माणूस संदेश तुकाराम कारले यांनाच आपलं पवित्र मत द्यायचंय. या पारनेर नगर मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी प्रलंबित प्रश्न पोटतिडकीने सोडवण्याची धमक असणारा एकमेव आश्वासक चेहरा श्री संदेश तुकाराम कारले. हिंगणगाव आणि हिंगणगाव परिसरातील मतदार बंधू भगिनींनो, आपल्या घरातला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, सर्वसामान्यांचा चेहरा, शेतकऱ्यांचा चेहरा, दूध उत्पादकांचा चेहरा, या सर्वांसाठी एकमेव आश्वासक चेहरा संदेश तुकाराम कारले यांनाच आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे आणि या राज्याच्या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी त्यांना द्यायची आहे. या मतदारसंघासाठी अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी आपल्या भावी पिढीचा सुसंस्कृत समाज आणण्यासाठी या नगर पारनेरला एकमेव आश्वासक चेहरा श्री संदेश तुकाराम कारले. भोजपुरी व सतरा गावांतील प्रादेशिक पाणी पुरवठा योजना सक्षमरित्या चालवून त्या सतरा गावांतील माता भगिनींच्या डोक्यावरील हंडा प्रत्यक्षात उतरून दाखविणारा या जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील एकमेव आश्वासक चेहरा.